सांगली जिल्ह्यात या ठिकाणी आहे पाताळगंगा गंगाटेक. सांगली जिल्हा तसा सर्व बाजूनी सामाजिक, राजकीय, धार्मिक अशा सर्व बाबींनी महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारा जिल्हा आहे. तर या जिल्ह्यातील कवठेमहांकाळ मिरज तालुक्याच्या सरहद्दीवर एका ठिकाणी एका गावाच्या माळरानावर पाताळगंगा म्हणजेच गंगाटेक आहे. या भागामध्ये वर्षानुवर्ष दुष्काळाचे सावट होते. टँकरच्या पाण्यावरच या गावातील जनतेची तहान भागत होते. परंतु या गावाच्या बुंड्या माळावर गावानजीक एक टेकडीवर वाहता झरा असून अंदाजे 4 फूट बाय 5 फूट पाण्याचे डबके आहे. याला चारी बाजूंनी बांधकाम केले असून यामधील पाणी कितीही उपसले तरी कमी होत नाही. एवढेच नाही तर कितीही दुष्काळ पडला तरीही यामधील पाणी कमी होत नाही. तर हा वाहता झरा आहे मिरज तालुक्यातील सलगरे बेळंकी गावाजवळ. स्थानिक नागरिकांच्या माहितीतून असे समजते की या झऱ्याचा उगम थेट पाताळातून झाला आहे असे मानतात, म्हणून या झऱ्याला पाताळगंगा म्हणतात, तर या टेकाला गंगाटेक असे म्हणतात. ठिकाणाला विकसित केल्यास या ठिकाणी लोकांचा ओढा वाढून या भागातील उत्पन्न देखील वाढण्यास मदत होईल. त्या दृष्टीने याकडे स्थानिक प्रशासनाने लक्ष दिले पाहिजे. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.